लढेंगे लढेंगे. आमच्यावर अत्यंत भ्याड हल्ला झाला, गाडीवर दगडफेक झाली, सगळीकडून भारतीय जनता पक्षाचे गुंड काठ्या आणि लाठ्या घेऊन आले आणि आम्हाला गाडीवर अंडी, गाडीची काचा फोडल्या. पण आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्या धन्यवाद, सॅल्यूट टू you, त्यांनी पण आणलं आणि पोलिसांनी पण. हे दडपशाही जर अशा रीतीने चालणार तुम्हाला वाटत असेल तर याद राखा, हे आम्ही चालू देणार नाही. हे जे काही चाललेलं आहे ही दडपशाही, मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांना वागळे सरांचं भाषण ऐकायचं आहे, आम्ही त्यात अडथळा होणार नाही. आम्ही वागळे सरांना देऊ, थोडं सेटल होऊ द्या. आमच्या कपड्यांमध्ये काचा गेल्या, शूजमध्ये काचा गेल्या, सगळीकडे आमच्या काचा गेल्या आणि अत्यंत परिस्थितीमध्ये, या भीषण परिस्थितीमध्ये आमचा बंटी आणि त्याचा सहकारी चालक वैभव, त्या दोघांनी आम्हाला इथपर्यंत आणलं. हा आमचा बंटी आहे. हे बहादूर मुलगी आमच्या समोर बसली होती, हिचं नाव, हे सुद्धा ॲडव्होकेट आहे, ॲडव्होकेट श्रेया. आणि तो आहे बंटी, तो ॲडव्होकेट आहे स्वतः, बाळकृष्ण निडालकर असं नाव आहे. तो गाडीच्या पुढे पळत होता आणि त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं. अनेक गुंडे भारतीय जनता पक्षाच्या कडून पाठवले गेलेले, अनेक गुंड हे तिथे काठ्या लाठ्या सगळं काही आम्हाला गाडीवर आमच्या अशा रीतीने मारत होते की भारतात आता लोकशाही काय, भारतात आता राज्यच नाही, कोणाचं स्टेट नाही राहिलं, असं स्टेटलेस अशा प्रकारचं झालं. पोलिसनी आधी काही काळ आम्हाला थांबवलं, आम्ही सगळं सहकार्य केलं. आम्ही पोलिसांना म्हणालो तुम्ही सांगाल तेव्हा जाऊ, पण पोलीस निघाल्यानंतर ही गोष्ट वेगळी. हा तो आहे ज्याने आम्हाला आणलं, याच्यासाठी एकदा टाळ्या. हा आमचा चालक होता, यांनी आम्हाला आणलं.
हॅलो, माझं नाव वैभव कोठोळे. मी आसिम सरांच्या घरापासून स्विफ्ट गाडी घेऊन आलो. आसिम सरांच्या घरापासूनच भाजपच्या लोकांच्या गाडीच्या मागं पाठलाग होता. त्यांनी आमच्या गाडीवरती दगड मारले, गाडीच्या काचा फोडल्या, हंडी फोडली, शे फेकली, पण आम्ही घाबरलो नाही. मला आमच्या शहराध्यक्ष प्रशांत जगतापांचं संरक्षण होतं, त्यामुळे आम्ही घाबरलो नाही. आणि निखिल सरांना आणि आसिम सरांना, विश्वंभर सरांना मी इथं घेऊन आलो. दादावरती या.
हे आपलं कर्तव्य आहे. आपण पुणेकरांनी आसिम सर असतील, निखिल सरांच्या पाठीशी उभं राहायचंय. आज आपण कर्तव्य केलेले. धन्यवाद.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. पुरोगामी विचार टिकवण्यासाठी आणि मोदी शाला महाराष्ट्रातून देशातून घालवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी चालणारा हा त्यांचा कार्यकर्ता आहे. तो अशा भाजपच्या लोकांना घाबरणारा नाहीये. माझ्या मागे माझे मोठे बंधू प्रशांत जगतापांचा हात आहे, माझा पाठिंबा आहे, त्याच्यामुळे मी कोणाला घाबरणार नाही. इथून पुढे किती संकट आली तरी.
आता फक्त 3 भाषणं करावीत अशी माझी संयोजकांना विनंती आहे. आधी असीम सरोदे बोलतील, त्याच्यानंतर वैद्य सर समारोप करतील अध्यक्ष, आणि त्याच्यानंतर शेवटचं भाषण निखिल वागळे. सिन्नरमध्ये उशीर होईल आपल्याला. सिन्नरमध्ये जेव्हा माझ्यावर हल्ला झाला तिथे त्यांनी 150 लोकांच्या सभागृहात मला गाठलं. ज्या संस्थेने मला निमंत्रण दिलं होतं व्याख्यानास, एक संस्था की 125 वर्ष तिचे वाचनालय झाली म्हटल्यावर मी ते निमंत्रण घेतलं आणि मी तिथे गेलो. पण त्यातलाच एक संचालक RSSचा होता आणि त्यांनी तो हल्ला घडवून आणला. म्हणजे काय मंडळीत हे लक्षात घ्या की हे घरी बोलून पाहुण्यांना मारू शकतात. सिन्नरमध्ये जसं आम्ही बाहेर पडलो, सिन्नरमध्ये ज्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केला, 10 गुंड होते, त्याच्यात भारतीय जनता पक्षाचा तालुकाध्यक्ष होता ज्यांनी माझा माईक काढून घेतला, तो भारतीय जनता पक्षाच्या सत्ताधारी पक्षाचा तालुकाध्यक्ष होता. आणि त्याच्यानंतर आम्हाला पोलिसनी बाहेर आणलं. मी त्या गुंडांना म्हणलं की अरे आता माणसं जमलीच आहेत ना, चला आपण रामरक्षा म्हणू. एकाही गुंडाला रामरक्षा येत नव्हती, असे ते रामभक्त. अरे तुमच्यापेक्षा चांगले हिंदू आम्ही आहे, वेद आणि उपनिषद वाचलेले हिंदू आहे आम्ही. गीतेवर सगळी भाष्य झाली ती दादा पुरोगामींनी केली, गांधीजींनी, विनोबांनी, गदी माडगुळकर काँग्रेसचे आमदार, त्यांनी गीत रामायण लिहिलं. तुम्ही काय सांगता? तुम्ही कोणते दिवे लावले एक रामाचं काय लिहिलं कोणी? मी हिंदू आहे आणि माझा हिंदू असण्याचा हक्क मी कोणत्याही दलालाला दिलेला नाही, तो मी माझा बजावणार आहे. मी चांगला हिंदू आहे, मी चांगला हिंदू आहे आणि माझा देव आणि माझा धर्म याच्यामध्ये मला मध्यस्थांची आणि दलालांची गरज नाही. तुमचा धर्म नथुरामाचा आहे, आमचा धर्म रामाचा आहे, आम्ही तो पाळत आहे. पण सांगायचा उद्देश असा की सिन्नर नंतर लोक पेटले. मला चहा पोलीस सोडवायला आले सिन्नरच्या बाहेरपर्यंत. चहा घेताना तिथल्या कार्यकर्त्यांनी, ते दत्ता वायचळे नावाचे कार्यकर्ते जे माझ्यासमोर तुम्हाला उभे दिसतात, तिथल्या सगळ्या रिपब्लिकन आंबेडकरी कार्यकर्त्यांनी ठरवलं की आता विश्वंभर चौधरींची मोठी सभा होणार, आणि ती झाली. सगळ्या पक्षांनी तिथे Congress, Rashtrawadi, Rashtrawadi original, Shiv Sena original, Vanchit Bahujan Aghadi, Republican पक्ष, तिथे तर आठवले साहेबांच्या गटाचाही आपल्याला पाठिंबा होता, कारण ते लोक आठवले साहेबांना म्हणले तुम्ही तुमची सत्ता पहा, इथे विश्वंभर भाऊ संविधानाच्या बाजूने बोलतात, आम्ही त्यांच्या बाजूने.
आपल्याला आता हेच करायचं आहे. आपल्याला पुण्यातही मोठी सभा घ्यायची आहे. आपली शक्ती पुण्यातली दाखवून द्यायची आहे की ज्या गाड्यावर हल्ले करणारे होते ते कुठे दिसणार पण नाही, तितक्या संख्येने असतील किरकोळ, एवढी आपल्याला त्यांना शक्ती दाखवायची आहे. तुम्ही जर सगळ्यांनी मदत केली, आज इथे जे आले त्याची मला फॉर्मल आभार होणार. ठरलं म्हणताय तर ठरलं, ही सभा होणार, मोठी सभा होणार. निर्भय बनोच्या 50च्या वर सभा झाल्या. आता आम्ही 11ला सोलापूरला, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आम्ही सोडणार नाही. आणि विधानसभेच्या वेळेला सगळे 288 मतदारसंघात आम्ही जाणार आणि यांना पाडणार. धन्यवाद.
यानंतर मी विनंती.